मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सरकार प्रयत्न करतंय, मात्र आमच्यातूनच आरक्षण मराठा नेते मागतायत. त्यांना सरकारने मोर्चाला आंदोलनाला परवानगी दिली तर आम्हालाही द्या, असं ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये मुद्दे मांडले. दहा लाख गाड्या आणू शकत नाही, इतकी श्रीमंती आमच्याकडे नसल्याची खंत त्यांनी बोलून दाखवत आमचे लोक बैलगाडी आणि गाढवावर येतील असं म्हटलंय. ओबीसीमधले पाच ते पन्नास लाख लोक मुंबईत येऊ शकतात असा इशाराही त्यांनी दिला. जे काय कुणबी दाखले दिले ते रद्द करावेत, आमच्यातून आरक्षण देऊ देणार नाही. या समितीची चौकशी करा, मराठा समाज मागास नाही, शिंदे समिती आणि यांचा डाव आम्ही मोडून टाकणार असा इशाराही प्रकाश शेंडगे यांनी दिला आहे. मागासवर्गीय आयोग हायजॅक केलं, संपूर्ण आयोग मराठा करून टाकलं, हा सगळा प्रकार भयानक आहे. आमची जातनिहाय जनगणना करावी अशी मागणी त्यांनी जोर धरली आहे. सरकार जोपर्यंत आमच्याबद्दल निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही आता आंदोलन सुरू ठेवणार. महाराष्ट्रातील सगळ्या संघटना हे या वीस जानेवारीच्या आंदोलनात असणार आहेत. मोठ्या संख्येनं ओबीसी रस्त्यावर येईल. ओबीसींच्या मागण्या सरकारने मान्य कराव्यात. फक्त विशेष अधिवेशन मराठ्यांसाठी का, सर्व समाजासाठी घ्या अशी मागणी देखील त्यांनी घेत केली आहे. आम्ही कोर्टाच्या माध्यमातून या सगळ्याला विरोध करणार असल्याचा इशारा देखील ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी दिला आहे. हे षडयंत्र ओबीसी समाज हाणून पाडेल असं आवाहन प्रकाश शेंडगे यांनी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलेलं आहे.
या राज्यामध्ये मराठा समाजाने कधी नव्हे ते एक मोठं आंदोलन जे आहे, एक प्रचंड मोठं आंदोलन जे आहे या महाराष्ट्रामध्ये मा मराठा समाजाला ओबीसीतून दाखले देऊन, कुणबी समाजाचे सरसकट दाखले देऊन ओबीसीमध्ये त्यांचा समावेश करावा या मागणीसाठी प्रचंड मोठं आंदोलन या ठिकाणी उभा केलेलं आहे. मोठमोठ्या लाखांच्या सभासुद्धा या ठिकाणी होत आहे आणि महाराष्ट्र सरकारवरती त्यांनी प्रचंड मोठं दडपण जे आहे ते या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. आणि एकीकडे महाराष्ट्र सरकारने आम्हाला शब्द दिलेला आहे, सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही, अशा प्रकारचा शब्द आम्हाला शिंदे सरकार, त्यामध्ये फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, सगळ्या पक्षांचे नेत्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. पण तरीसुद्धा दुसरीकडे मराठा समाजाचे नेते आता आम्हाला चोपन्न लाख नोंदी त्या ठिकाणी सापडलेल्या आहेत आणि रक्त नात्याच्या नियमाप्रमाणे त्यांनाही त्या, त्याचा लाभ मिळण्याप्रमाणे जवळपास दोन कोटी समाजाला जवळपास या सवलती मिळतील अशा प्रकारच्या वल्गना ज्या आहेत ते मराठा समाजाचे नेते जाहीरपणे माध्यमाच्या माध्यमातून करत आहेत. आणि त्याच्यामुळे हा दोन ते अडीच कोटी असलेला समाज जो आहे तो जर या ओबीसी मध्ये आला तर ओबीसीच्या आरक्षणाचे तीन तेरा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या गरीब समाज जो आहे त्याचं जे हक्काचं आरक्षण जे आहे ते हिसकावून घेतल्याशिवाय हा समाज राहणार नाही, असे अशा प्रकारची भावना जी आहे ती समस्त महाराष्ट्रातील ओबीसी समाजामध्ये झालेली आहे. नुकतंच आता जरांगेंनी महाराष्ट्र शासनाला आव्हान दिलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत आम्ही तीन कोटी मराठा समाज जो आहे तो वीस तारखेला मुंबईमध्ये या ठिकाणी आमरण उपोषण करून तीन कोटी समाज या ठिकाणी येणार आहे. आणि जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी मध्ये जोपर्यंत दाखले संपूर्ण मिळत नाहीत तोपर्यंत ते आंदोलन जे आहे ते मागे घेणार नाहीयेत. आणि संपूर्ण मुंबईची जी अर्थव्यवस्था जी आहे, संपूर्ण व्यवस्था जी आहे, कायदा सुव्यवस्था जी आहे त्या ठिकाणी बोजवारा उडवायचा जो आहे त्या तोही इशारा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे इतकं मोठं दडपण जे आहे ते या सरकारवरती त्याने निर्माण केलेलं आहे. आणि त्यामुळं यापूर्वी सुद्धा सरकारने रात्री बेरात्री जी आर काढून शिंदे समिती नेमून अशा प्रकारे त्यांच्या दडपणाला बळी पडलेले आम्ही या ठिकाणी झालेलं आहे, पाहिलेलं आहे आणि घडलेलं सुद्धा आहे. आणि अशी त्याचीच पुनरावृत्ती पुन्हा सुद्धा होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून ओबीसी समाज हे सगळं फक्त स्वस्थ बसून शांतपणे पाहत बसणार नाहीये, कारण ओबीसी समाज सुद्धा आता जागा झालेला आहे, त्याला त्यांच्या हक्काची हे झालेली आहे. हे गरीब समाजाचं आरक्षण आहे, मराठा समाज प्रस्थापित आहे, धनदांडगे आहेत, ते सत्ताधीश आहेत, सगळ्या सगळ्या त्यांच्याकडे यंत्रणा उपलब्ध आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये सरकारने त्यांच्या त्यांच्या दबावाला जर झुकलं तर मग ओबीसी समाजाकडे काय पर्याय आहे? आणि म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाने आता असाच निर्णय केलेला आहे की जर मराठा समाजाचं पुन्हा एक मोठं आंदोलन वीस तारखेला या महाराष्ट्रात चालू होणार असेल तर त्याच दिवशी त्याच वेळी या सबंध महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातला समस्त ओबीसी समाज जो आहे तो सुद्धा या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाखांच्या संख्येने जे आहे त्या ठिकाणी ओबीसी समाज जो आहे तो सुद्धा उपोषण, सत्याग्रह, जे काय आंदोलन जे जे काय आयुध दिलेले आहेत आम्हाला घटनेमध्ये ते सगळ्यांचा वापर करून शांततेच्या मार्गाने ओबीसीचं सुद्धा आंदोलन जे आहे ते वीस तारखेपासून या महाराष्ट्रामध्ये चालू झालेलं या सरकारला पाहायला मिळेल. हे आमचं आंदोलन जे आहे हे आमचं आंदोलन सरकारच्या विरोधात आहे. हा हे आंदोलन आमचं कुठल्या समाजाच्या विरोधात नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की हा आमचा तेलीमाळी सारी गोष्टी गरीब, हा गरीब धनगर होणार, हा गाव कुसा बाहेरचा हा गरीब समाज आहे, यांच्या वंजारी समाज आहे, ऊसतोड कामगार आहे, यांच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारे बाधा येता कामा नये, त्यांचं हिसकावून घेऊ नये, हीच आमची काही भूमिका आहे. वास्तविकता मराठा आरक्षणाला कधीच आम्ही विरोध केला नाही, कुठल्याच समाजाने विरोध केलेला नाहीये. जे काय पन्नास टक्क्याच्या वर तर ओपन कॅटेगरीतलं जे आहे, जे देवेंद्र फडणवीस सरकारने जे जे देऊ केलं होतं, जे राणे कमिटीने देऊ केलं होतं, ते त्यांना द्यायसाठी आमचं आजी आजी म्हणा नाही आहे. त्याचप्रमाणे आज मराठा समाजाला घटनात्मक आरक्षण मिळतंय का, तर त्यांना मिळत आहे आता. तर कुठलं मिळत आहे त्यांना, तर ई डब्ल्यू एस आरक्षण त्यांना आज मिळत आहे. त्या ठिकाणी दहा टक्क्यापैकी साडेआठ टक्के आरक्षण जे आहे ते एकटा मराठा समाजाने घेतलेलं आहे. हे रेकॉर्ड जे आहे मंत्र्यांनीच जाहीर केलेलं आहे. आणि त्यामुळे ई डब्ल्यू एस आरक्षण जे आहे ते जर कमी पडत असेल तर ते वाढवून घेण्यासाठी जे काय प्रक्रिया असेल ती मराठा समाजानं करायला आमचं काही म्हणणं नाही. सरकारने ती प्रक्रिया पूर्ण करावी. त्या ठिकाणी केंद्रात तुमचं राज्य आहे आणि घटना दुरुस्ती करून झालेलं घटनात्मक आरक्षण ते आहे आणि अशा प्रकारे ते आरक्षण मिळत आहे. आता सरकार म्हणतंय की जे आता क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे, क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून ते आरक्षण जे आहे मिळवण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. म्हणजे जे काही सुप्रीम कोर्टात जे आरक्षण गेलेलं आहे ते परत मिळवण्याचं जे आहे तो शब्द शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी शिवरायाची शपथ घेऊन त्या ठिकाणी मराठा समाज दिलेला आहे. परंतु त्या शपथेला मराठा समाजानं वाटाण्याचे अक्षर लावले, कारण त्यांची मागणी ठामच आहे की आम्हाला आम्हाला कुठल्याही परिस्थितीत कुणबी दाखले देऊन सरसकट मराठा समाजाला या ओबीसी मध्ये आम्हाला आरक्षण देण्यात यावं, हीच एक मागणी त्यांनी लावून धरलेली आहे. ते जे क्युरेटिव्ह पिटिशन आहे, बाकी सगळे त्यांची शपथ आहे, सरकारचे बाकीचे प्रयत्न आहेत, याला ते मुळीच मान्यता दिलेली आम्हाला दिसत नाही. आता हे जे आंदोलन जे आहे वीस तारखेपासून, हे जसं इतर जिल्ह्यामध्ये तसं मुंबईमध्ये सुद्धा ह्या ओबीसींचं आंदोलन सुरू होणार आहे. जर मराठा समाजाला आंदोलन करण्यासाठी मुंबईमध्ये परवानगी या सरकारने दिली तर मात्र आम्हाला ओबीसी नाही अशा प्रकारची परवानगी या सरकारला द्यावीच लागेल. कारण मराठाला परवानगी द्यायची आणि ओबीसीला असं होणार नाहीये. मराठा समाज या ठिकाणी या आंदोलनासाठी दहा लाख गाड्या घेऊन येणार आहे असं असं जाहीरपणे माध्यमांच्या सांगितलं गेलेलं आहे. वास्तविकता दहा लाख गाड्या ज्या आहेत, एवढा श्रीमंत जो आहे तो ओबीसी समाज नाही आहे. आमच्याकडे दहा लाख वगैरे गाड्या असं काही नाही आहे, तेवढी श्रीमंती आम्हाला अजून यायची आहे. दहा लाख गाड्यांचं निदान पेट्रोल डिझेल म्हणलं तर ते शंभर कोटीच्या आसपास जात आहे. पण इतक्या कोट्यावधींचा खर्च करणे इतकी श्रीमंती जी आहे ती आमच्या ओबीसीमध्ये आलेली नाही आहे काय. आणि म्हणून आमच्याकडे जे जे काही वाहन साधन आहे ते आमचे बेलदार समाज आहे, आमच्याकडे गाढवं आहेत, त्या गाढवावर बसून गाढवं घेऊन आमचे आमचे बेलदार मंडळी या ठिकाणी येऊ शकतील. शेतकरी आहेत आमचे बैलगाड्या घेऊन येऊ शकतील. आमच्याकडे वाहन काही पायी दिंड्या करून पायी दिंड्या करून सुद्धा आमचे ओबीसी मंडळी जे आहेत ते मुंबईकडे येऊ शकतील. आणि त्यामुळं मुंबईमध्ये जे आहे, मुंबईमध्ये स्वतः मुंबई प्रत्यक्षात मुंबईमध्ये आगरी, कोळी, कुणबी, धनगर, वंजारी हे सगळे हमाली करण्यासाठी कामगार मंडळी आलेली आहेत, बंजारा कंपनी आहेत, झोपडपट्ट्यामध्ये पन्नास टक्के भटके विमुक्त आहेत. त्यामुळं पाच पन्नास लाख जे आहे ओबीसी बांधव जे आहेत ते मुंबईमध्ये राहत आहेत. त्यामुळे जर हे आंदोलन मुंबईमध्ये जर ओबीसीने चालू केलं तर मुंबईची काय अवस्था होईल याची कल्पना न केलेली बरी आहे. म्हणून माझी विनंती आहे सरकारला की आपण आमच्या ज्या मागण्या आहेत, हे आंदोलन आमच्या मागण्या काय आहेत आमच्या, की एक तर कुठल्याही परिस्थितीत जे काय कुणबी दाखले दिलेले आहेत, कुणबी दाखले जे आहेत ते रद्द करण्यात यावेत. कुणबी म्हणून मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समाविष्ट करू नये ही आमची मागणी आहे. एकही दाखला आम्हाला मान्य नाही. शिंदे समितीने जे काय त्यांनी त्यांनी ज्या नोंदी केलेल्या आहेत त्या सगळ्या चुकीच्या आहेत, बोगस आहेत, सगळ्या खाडाखोड केलेल्या आहेत आणि दमदाट्या करून अधिकाऱ्यांना दमदाट्या करून त्या सगळ्या नोंदी केलेल्या आहेत. त्यामुळे त्याची चौकशी सुद्धा केली गेली पाहिजे अशी सुद्धा मागणी आमची आहे. त्यामुळं हा जो विषय जो आहे कुणबी दाखले देऊन त्यांना ओबीसी मध्ये समावेश करायचा हा विषय आम्हाला मुळीच मान्य नाही. मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागासलेला नाही हे अनेक आयोगाने सिद्ध केलेलं आहे, अनेक आयोगाने सिद्ध केलेलं आहे. आता हा जो गायकवाड कमिशन जे आहे त्यांनी जे आकडेवारी जी सादर हे केली सादर केली होती ती सुप्रीम कोर्टानं साफ फेटाळलेली आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मराठा समाज हा मागासलेला नाही. त्याचप्रमाणे गायकवाड कमिशनमध्ये कुणबी मराठा, मराठा समाज हा कुणबी आहे, कुणबी आहे म्हणून तो ओबीसी आहे, हे सुद्धा म्हणणं जे आहे हे सुद्धा म्हणणं सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावलेलं आहे. आणि त्यामुळं हा जो पुन्हा जो हा जो प्रयोग सुरू आहे की कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाला पुन्हा मागासवर्गीय करायचं आणि पुन्हा सर्वेक्षण करायचं, हा जो प्रकार जो सुरू आहे हा आम्हाला मुळीच मान्य नाही आहे. आणि एकदाचा हा विषय संपलेला विषय आहे आणि कोर्टाच्या आदेशानुसार संपलेला विषय आहे, तो तुम्ही पुन्हा सुरू करणार असाल तर आम्हाला त्या संपूर्ण प्रक्रियेला जे आहे आम्हाला कोर्टात आव्हान दिल्याशिवाय आम्हाला दुसरा मार्ग आमच्याकडे नाही. आमच्या आंदोलनाची मागणी ती ती सुद्धा आहे की शिंदे समिती बरखास्त करा, तिला स्थगिती द्या. मागासवर्गीय आयोग जो आहे जो मागासवर्गीय आयोग जो आहे तो या ठिकाणी हायजॅक केलेला आहे. त्या ठिकाणी ओबीसीचे अध्यक्ष होते, त्यांना त्यांना काढण्यात आले, त्यांना त्याचप्रमाणे ओबीसीचे सदस्य होते त्या मागासवर्गीय आयोगावरती, त्यांनाही हकालपट्टी करण्यात आलेली आहे. त्यामुळे हा हा सगळा प्रकार जो आहे हा भयानक प्रकार आहे. यापुढे असं महाराष्ट्रात कधी घडलं नाही की एखादा आयोगच हायजॅक करायचा, एखाद्या समाजाला आरक्षण देण्यासाठी त्याचं सर्वेक्षण करण्यासाठी संपूर्ण आयोगच मराठा करून टाकायचा. म्हणजे ह्या आयोगाचं मराठाकरण हे जे करण्यात आलेलं आहे याला आमचा साफ विरोध आहे. ज्या नियुक्त्या केल्या गेलेल्या आहेत, आता सुनील शुक्रे जे आहेत त्यांची नियुक्ती अध्यक्ष म्हणून केलेली आहे, ते तर जरांगे साहेबांच्या व्यासपीठावरती ते त्यांना सर सर म्हणत होते, म्हणजे मराठा आरक्षणाचे ते पाठिंबा देणार होते आणि त्यांनाच आता अध्यक्ष अध्यक्ष म्हणून नेमलेलं आहे. हे चुकीचं आहे, हे न्यायालय सामाजिक न्यायालय धरून नाही आहे. त्याचप्रमाणे ज्या तीन चार नियुक्त्या केलेल्या आहेत, ज्या ओबीसीचे हाके असतील, त्यानंतर बाकीचे सगळे सदस्य जे आहेत त्या सगळ्यांना त्या बाहेर काढून त्या ठिकाणी ज्या नियुक्त्या केल्या गेल्या त्या सगळ्या मराठा समाज नियुक्त्या केल्या गेल्या. आणि अशा तऱ्हेने मराठा समाजाच्या सदस्यांच्याकडून मरा पुन्हा मराठा समाजाचा अहवाल घ्यायचा की मराठा समाज पुन्हा मागासलेला आहे, हा प्रकार जो आहे निंदनीय आहे आणि ह्याला आम्ही कुठल्याही परिस्थितीत कोर्टामध्ये आव्हान देणार आहे. आयोगाची मुदत सहा महिने संपायला असताना नवीन नियुक्त करायचं नाही असा आयोगाचा कायदा सांगतोय आणि त्यामुळे ह्या नियुक्त्या सुद्धा बेकायदेशीर आहेत. आणि म्हणून अशा आयोगाच्या अहवाल फिक्सिंग करून घ्यायचा हे आम्हाला मुळीच मान्य नाही. त्याला आम्ही कुठल्याही परिस्थितीत आम्ही चॅलेंज करणार आहोत. ह्याची सरकारने गंभीरपणे नोंद घ्यावी. आणि आमची दुसरी मागणी अशी आहे की आमची जात निहाय जनगणना जी आहे ही जात निहाय जनगणना सरकार का करत नाहीये आम्हाला कळत नाही. पाचशे पाचशे कोटीमध्ये बिहारने जात निहाय जनगणना पूर्ण केली ना, आता फक्त मराठा समाजाचा वीस दिवसात अहवाल घेण्यासाठी तीनशे साठ कोटी सरकारने दिले आणि मराठाचे ह्या संपूर्ण मराठा सहित सगळ्या समाज जात न्याय जनगणना करायला पाचशे कोटीची अवस्था आहे, ते पैसे सरकारकडे नाही, सरकार का निर्णय घेत नाहीये? म्हणून जोपर्यंत आता हा जात न्याय जनगणनाचा निर्णय सरकार करत नाही तोपर्यंत ओबीसीचं आंदोलन जे आहे ते मुळीच थांबणार नाही. काही वाटेल ते वाटेल ते झालं तर आंदोलन आता थांबणार नाही. सरकारनं निर्णय घ्यावा. जात निहाय जनगणनाचा निर्णय करत नाही तोपर्यंत आंदोलन संपणार नाही. आता दुसरा विषय असा आहे की ज्या काही निधी जो आहे तुम्ही मराठा समाज दिलेला आहे, जवळजवळ अठरा एकोणीस हजार कोटीचा निधी जो आहे तो तुम्ही दिलेला आहे. सत्तर हजार मराठा समाजाला तुम्ही पंधरा पंधरा लाख बिन बिनव्याजी दिलेला आहे, तुम्ही आम्हाला का देत नाही? का देत नाहीये? भटक्या मुक्तांना का देत नाहीये? बारा का देत नाहीये? हा आमचा प्रश्न आहे. तो त्यामुळं हे आमचं आंदोलन जे आहे, हा निधी जो आहे हा निधी सुद्धा जेवढा तुम्ही मराठा समाज दिलेला आहे तेवढा निधी जो आहे, निदान तेवढा तरी निधी जो आहे तो आम्हाला दिल्याशिवाय आमचं आंदोलन आता संपणार थांबणार नाही. काही झालं तरी आता सरकारला म्हणजे आमच्या भाषेत सुद्धा त्यांच्या भाषेला तर सरकारला आमच्याकडून सुद्धा आता सुट्टी नाही आहे. त्यामुळे सरकारला आता निर्णय घेणे भाग आहे. आमच्याशी मिटिंग केलं, आम्हाला आश्वासित केलं, आम्ही त्यांचा आभार मानलेला आहे, परंतु प्रत्यक्षात कारवाई जी आहे प्रत्यक्षात कारवाईमध्ये काही झालेली नाही. जे आदिवासींना ते धनगर समाजाला ही गोष्ट करून किती वर्ष झालेली आहे ते तुम्ही करत नाहीये. मेंढपाळांचे प्रश्न आहेत, बाकी सगळ्यांचे प्रश्न आहेत, भटक्या मुक्तांचे प्रश्न आहेत, ऊसतोड कामगारांचे प्रश्न आहेत. हे सगळे आता धसा जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत जो आहे तोपर्यंत आमचं आंदोलन जे आहे ते वीस तारखेला सुरू होणार आहे. ते या या ते सगळ्या मागण्या आमच्या मान्य झाल्याशिवाय ते आमचं आंदोलन थांबणार नाही. या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या संघटना ज्या आहेत, ओबीसीच्या संघटना, त्या संघटना सुद्धा या ठिकाणी इन्व्हॉल्व होणार आहेत. बबनराव तायवाडेशी माझी चर्चा झालेली आहे, त्यांनी सुद्धा सांगितले की आपल्यालाही आपल्यालाही आंदोलन जे आहे वीस तारखेपासून सुरू करणं आवश्यक आहे, कारण सरकारला आमचंही दडपण असलं पाहिजे, फक्त मराठाचं दडपण नाही पण ओबीसीचं सुद्धा दडपण असलं पाहिजे.